वाळूज महानगर येथील गणेश महोत्सवाचा 11 दिवसाचा जो महोत्सव सुरू होता तो आज विसर्जनाचा दिवस आहे. या ठिकाणी वाळूज महानगर मध्ये MIDCच्या अंतर्गत असलेल्या सर्व काही गणपती विसर्जनाची जी सामुदायिक विहीर आहे त्या विहिरीमध्ये किमान सर्व परिसरातील आणि सर्व एरियामधील जे छोटे मोठे जे गणपती आहेत ते गणपती या ठिकाणी विसर्जनासाठी येतात. परंतु या ठिकाणी MIDCच्या काही सर्व काही कर्मचाऱ्यांनी आणि MIDCने जे नियोजन केलं ह्या ठिकाणी स्वच्छतेचा पहिला भाग, दुसरी गोष्ट त्या ठिकाणी असलेले गर्दीचा समावेश, त्याप्रमाणे या ठिकाणी महिला, लहान थोर, पुरुष यामध्ये जे आहेत यांच्यावर कुठलीही म्हणजे एकमेकांची चंगराचांगरी या पद्धतीने होऊ नये यासाठी नियोजनाबद्ध कार्यक्रम केल्याचं या ठिकाणी चित्र आहे. तरी आपण ह्या ठिकाणी किती गणपती किती दिवस म्हणजे किती घंटे चालतं आणि किती गणपतीचा या ठिकाणी विसर्जन होतं या संदर्भात या ठिकाणी आपल्याला MIDCचे काही सुरक्षा रक्षक आहेत त्यांना आपण विचारू की किमान सर या ठिकाणी जे गणपतीचं जे विसर्जन करतात सकाळपासून किती गणपतीचं झालं आणि किती का वाजेपर्यंत किती चालणार?
साधारण आतापर्यंत सकाळी 6पासनं तर आतापर्यंत घरगुती गणपती हे 2-2.5 हजार झालेले आहेत आणि त्यानंतर जे इंडस्ट्री एरियातनं कंपनीतून जे येतात तर ते साधारण 600-700 चं झालेले अंदाज आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आता आपण हे सगळी सुविधा केलेली आहे.
आता ही सायंकाळपर्यंत किमान किती वाजेपर्यंत तुमचा हे म्हणजे चालणार असा अंदाज आहे तुम्हाला?
साधारण तरी 10चा वेळ असतो तर 10 ते 11 शेवटचा गणपती विसर्जन व्हायला वेळ होत असतो.
ह्या परिसरामध्ये MIDC भाग हा मोठ्या प्रमाणात जास्त आहे, तर परिसरामध्ये तुम्ही कुठल्या प्रकारे रस्त्याचे नियोजन केले आणि त्या ठिकाणी जे काही अडचणी येतील असे काही भाग म्हणजे मोकळे केलेत का?
या ठिकाणी महाराणा प्रताप चौकातनं मिरवणुकी मार्ग हा स्टार्ट होतो. त्या मार्गावरील ज्या काही विद्युत तारा असतील, झाडांच्या फांद्या असतील किंवा अनधिकृत टपऱ्या असतील त्या आम्ही विसर्जन मिरवणूक मार्गावरील काल परवाच हे सगळा मार्ग मोकळा करून त्या ठिकाणी सगळी स्वच्छता आमच्या महिंद्राच्या वतीने सगळे करून घेण्यात आली. आणि जे काही झाडाच्या फांद्या वगैरे असतील की ज्या शक्यतो अडथळा निर्माण होऊ शकतो तर तशा आम्ही त्या वेळोवेळी सगळ्या साहेबांच्या आदेशानुसार त्या कट करून घेतलेला आहे आणि पूर्ण विसर्जनचा जो काही मार्ग आहे तो मार्ग आम्ही मोकळा केलेला आहे.
या ठिकाणी पूर्णतः स्वच्छता राखण्यासाठी आणि नियोजन कुठल्याही पद्धतीची म्हणजे अपघात होऊ नये यासाठी विविध परिसरात ज्या काही अडचणी आहेत त्या त्यांनी काढून या ठिकाणी नियोजन केलं. परंतु ह्या ठिकाणी अग्निशामक दलाची एकही गाडी ह्या परिसरात दिसत नसल्या कारणाने एवढीच खंत या ठिकाणी दिसत आहे. कारण अग्निशामक दल हे किमान या ठिकाणी हजर पाहिजे असं चित्र पाहिजे, किमान इथे दिसतच नाही, त्यामुळे ही एवढीच खंत या ठिकाणी दिसत आहे. मी प्रकाश सातपुते, सुर्यवार्ता न्यूज, छत्रपती संभाजीनगर.